न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
श्री साईबाबांच्या दर्शनासाठी देशविदेशातून लाखो साईभक्त शिर्डीत येत असतात. अनेक भाविक मोठ्या श्रद्धेने श्री साईबाबांच्या चरणी विविध प्रकारचे दान अर्पण करत असतात. देणगीदार साईभक्तांच्या सेवा सुविधांमध्ये वाढ करण्यासाठी सुधारित देणगी धोरणास नुकतीच मान्यता मिळाली असल्याची माहिती श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गोरक्ष गाडीलकर यांनी दिली. या निर्णयानुसार श्री साईबाबा संस्थानमार्फत साजरे होणारे प्रमुख वार उत्सव सोडून देणगीदार साईभक्तांना त्यांच्या देणगीच्या श्रेणीनुसार विविध प्रकारच्या सेवा सुविधा, विशेषतः दर्शन आरती सुविधा, बहुमान म्हणून शाल, फोटो, साईचरित्र, उदी, लाडू प्रसाद, भोजनपास इत्यादी दिल्या जाणार आहेत. या धोरणामुळे साईभक्तांना अधिक चांगल्या प्रकारे सुविधा देण्याचा संस्थांचा प्रयत्न आहे.
श्री साईबाबांच्या दर्शनासाठी जगभरातून लाखो साईभक्त या ठिकाणी येत येत असतात. येथे येणारे साईभक्त जे आहेत ते बाबांना भरभरून दान देतात. साई भक्तांची डोनरची मागणी होती की साई संस्थांनी सुद्धा जे आहे ती तिरुपती बालाजीच्या धर्तीवर डोनेशन पॉलिसी तयार करावी. या संदर्भाने भक्तांचं दर्शन चांगल्या रीतीने व्हावं म्हणून साईबाबा संस्थांनी वेळोवेळी निर्णय घेतलेले आहेत. सामान्य दर्शन लाईन जी आहे या दर्शन लाईनमध्ये जे भक्त दर्शनासाठी येतात, आरतीच्या वेळेस दर्शन लाईन ज्यावेळेस बंद होती त्यावेळेस समोरचे दोन साई भक्त जे आहेत त्यांना तिथून घेऊन बाबांच्या समोर व्ही व्ही I पींच्या मध्ये जे आरतीसाठी उभं घेतलं उभं केलं जातं. म्हणजे पंढरपूरला आषाढी एकादशीच्या दरम्यान माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सोबत जसा वारकऱ्याला मान मिळतो तसाच मान जो आहे तो सामान्य दर्शन रांगेतील भाविकांना सुद्धा जे आहे तो साईबाबा संस्थांनी उपलब्ध करून दिलेला आहे. जे डोनर्स डोनेशन देतात त्यांच्यासाठीची पॉलिसी जी आहे ती संस्थांनी तयार केलेली आहे आणि त्यानुसार जे आहे ते दहा हजार ते पंचवीस हजारापर्यंत जे साईभक्त डोनेशन देतील त्यांच्यासाठी एक आरतीची व्यवस्था जी आहे कुटुंबातील पाच सदस्यासाठी आरतीची व्यवस्था उपलब्ध करून दिलेली आहे. पंचवीस हजार ते पन्नास हजारपर्यंत जे साईभक्त डोनेशन देतील त्यांच्या कुटुंबातील पाच सदस्यासाठी जी आहे ती दोन वेळेसची आरती जी आहे ती उपलब्ध करून दिलेली आहे. पन्नास हजार ते एक लाखापर्यंतचे जे साईभक्त जे आहेत डोनेशन करतील त्यांच्या कुटुंबातील पाच सदस्यांसाठी जे आहे दोन वेळची प्रोटोकॉल आरती म्हणजे व्ही व्ही I P आरती जी आहे ती सुविधा जी आहे ती साई संस्थांनी उपलब्ध करून दिलेली आहे. एक लाखाच्या वर ते दहा लाखापर्यंत जे डोनेशन जे आहे ते साईभक्त देतील त्यांच्यासाठी जे एक लाख डोनेशन दिलं तर दोन वेळची व्ही I P आरती जी आहे ती संस्थांनी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच वेळी जे आहे ते कुटुंबातील पाच सदस्यासाठी जे आहे ते आयुष्यभर, परंतु वर्षभरातून एकदा वर्षभरातून एकदा जे आहे ते कुटुंबातील पाच सदस्यासाठी जे आहे ते मोफत दर्शन जे आहे ते सुविधा जी आहे ते पेड पास दर्शन लाईनमधून उपलब्ध करून दिलेली आहे. एखाद्या साई भक्ताने समजा पाच लाखाचं डोनेशन दिलं तर त्याला पहिल्या वर्षी जे आहे ते दोन व्ही आय पी आरती आणि नंतरच्या प्रत्येक वर्षासाठी जे आहे ती एक एक V V V I P आरती जी आहे ती उपलब्ध करून दिली जाईल आणि आयुष्यभरासाठी वर्षभरातून एकदा जे आहे ते कुटुंबातील पाच सदस्यांना मोफत दर्शन जे आहे ते उपलब्ध करून दिले जाईल. दहा लाखाच्या वर जे साई भक्त डोनेशन देतील, दहा लाख ते पन्नास लाखापर्यंत जे आहेत, तर त्या भक्ताला जे आहे ते बाबांना आरतीच्या वेळेस जे आहे आपण वस्त्र परिधान करतो, ते वस्त्र जे आहे ते भक्ताला जे आहे ते आरतीसाठी बाबांना परिधान करण्यासाठी देता येईल. त्याचप्रमाणे ते वस्त्र दिल्यानंतर जे आहे ते ते वस्त्र जे आहे ते साई भक्ताला जे आहे ते मोफतमध्ये परत दिलं जाईल. त्याचप्रमाणे एक लाखाच्या वर जे भक्त डोनेशन देतील त्यांचा सन्मान जो आहे तो साईबाबा संस्थांच्या मार्फत केला जाईल. त्या सन्मानमध्ये बाबांची शॉल, नंतर साई चरित्र, नंतर उदय प्रसाद जे आहे ते हे सर्व उपलब्ध करून दिलं जाईल. एखाद्या भक्ताने जे आहे ते पंधरा लाखाचं डोनेशन दिलं तर त्याला पंधरा वर्षे जे आहे ते आरतीची व्यवस्था आणि दहा लाखाच्या वर डोनेशन असेल तर प्रोटोकॉल दर्शन जे वर्षभरातून एकदा जे आहे ते प्रोटोकॉल दर्शन म्हणजे आमची पी आर ओची टीम जी आहे ती त्यांना रिसीव्ह करेल, मंदिरात घेऊन जाईल, बाबांचं दर्शन होईल, गंधतीर्थ होईल, असं प्रोटोकॉलचं दर्शन जे आहे ते उपलब्ध केलं आहे. पन्नास लाखाच्या वर जे साई भक्त डोनेशन देतील त्यांना वर्षभरामधून जे आहे ते तीन वेळेस व्ही व्ही I P आरती जी आहे ते उपलब्ध करून दिली जाईल आणि त्या डोनेशनच्या प्रमाणात जे आहे ते बाबांना परिधान करण्यासाठी वस्त्र जे आहे ते त्यांच्याकडून घेतलं जाईल आणि डोनेशनच्या वेळेस त्यांना बाबांनी परिधान केलेलं वस्त्रसुद्धा दिलं जाईल. सोबतच सन्मान वगैरे जो आहे तो केला जाईल. पूर्वी जे आहे ते जे मोठाले डोनर जे आहे ते डोनेशन दिल्यानंतर डोनेशनच्या वेळेस आपण त्यांचा सत्कार सन्मान करायचो, परंतु नंतरच्या वेळेची पॉलिसी नव्हती. त्यासाठी जी साईबाबा संस्थांनी ही पॉलिसी जी तयार केलेली आहे. मग डोनेशन काउंटरवर डोनेशन असेल, हॉस्पिटलला काही जे आहेत ते मशिनरी दिले जातात किंवा काहींमध्ये सुद्धा डोनेशन दिलं जातं, तर ते डोनेशन किती किमतीचं आहे त्या प्रमाणात साईभक्ता साईभक्तांना जे आहे ते सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील.
न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुनबळे, shirdi.